मग तो भारतीय जनता पार्टी निवडून येऊ की काँग्रेस निवडून येऊ की कोणताही पक्ष निवडून येऊ, त्या मताची जर समजा त्या ठिकाणी चोरी होत असेल किंवा त्याच्यावर डाका पडत असेल तर मग ही कुठली लोकशाही आहे? ज्यावेळेस तुमची सरकार असती त्यावेळेस तुम्ही स्वतः निवडून येता, त्यावेळेस तुम्ही बॅलेटची गोष्ट करत नाहीत. नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आत्ता ज्या Maharashtra च्या निवडणुका होऊ घातल्या त्या संदर्भामध्ये EVMच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा काही चर्चा आले की बाबा वोटिंग मशीनमध्ये घोटाळे झाले आणि महायुती सरकार ही Maharashtra मध्ये जिंकली, त्यांनी 220 ते 232पर्यंत जागा घेतल्या, अशा प्रकारच्या अनेक चर्चा चालू आहेत. आणि बरेचसे जे Maharashtra तले जे महाविकास आघाडी जे आहे तर ते म्हणले की अनपेक्षित निकाल आहेत आणि हे जे निकाल आलेले जे आहेत तर फार म्हणजे चिंतित करणारे निकाल आहेत आणि लोकांच्या मनामध्ये सुद्धा असं निर्माण झालं की बाबा आम्ही तर मतदान जे आहे तर आम्ही हे मतदान महाविकास आघाडीला दिलेलं आहे, पण महायुती कशी काय निवडून आली, अशा प्रकारच्या लोकांच्या चर्चा चालू आहेत. आणि ह्या चर्चेच्या अंतर्गत जे काही अनपेक्षित निकाल लागले त्याच्या अंतर्गत जे आता जे एक दोन दिवसाखाली काल परवा जे माळशिरस ज्याला जे सोलापूरमध्ये जो विधानसभा मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये एक मारकडवाडी जे आहे ते एक Maharashtra तलं असं गाव आहे जे सोलापूरमधलं, की त्यांनी जे की आम्ही बॅलेट पेपरवर वोटिंग करणार, आम्ही बॅलेट पेपरवर मतदान करणार, कारण त्या ठिकाणी तुतारीचे उमेदवार जानकर हे निवडून आलेले आहेत, तरीसुद्धा आम्ही मतदान करणार, कारण त्यांचं म्हणणं होतं की आम्ही जानकरलाच मतदान केलेलं आहे, परंतु त्यांच्या जे विरोधातला जो भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार होता त्याला 10,000 मतं कशी काय मिळाली, या संदर्भामध्ये त्यांच्या मनामध्ये अशी एक चुकचूक होती किंवा चिंता होती की बुवा आम्ही तर त्यांना मतदान केलं नाही, आमचं गाव हे एकोप्याचं गाव आहे, एकत्र गाव आहे, आमच्या गावाने ठरवून दिलेलं होतं की आम्हाला महाविकास आघाडीलाच मतदान करायचं आहे. आणि म्हणून ते त्याचा एक प्रयोग तत्वावर त्यांनी एक Maharashtra एक त्यांच्या तहसीलदारला एक त्यांनी निवेदन दिलं आणि आम्ही सांगितलं की बुवा आमचंच आम्ही बूथ निर्माण करतो, आम्ही आमचंच वोटिंगचं बॅलेट वोट तयार करतो आणि आम्ही आम्हाला त्या ठिकाणी आम्ही वोटिंग करून आम्ही बघतो, हे आमचं स्वातंत्र्य आहे. परंतु हे करत असताना त्यांनी त्या ठिकाणी बूथ निर्माण केलं, बॅलेट पेपर छापले, त्याच्यानंतर त्यांनी टेंट टाकले, त्याच्यानंतर गावातले लोक एकत्र मिळाले आणि मिळाल्याच्या नंतर ज्यावेळेस मतदानाचा दिवस ठरवला आणि मतदान त्यांना ज्या दिवशी करायचं होतं त्या दिवशी सरकारनं तिथं पोलीस डिपार्टमेंटचे लोक आले आणि त्यांनी त्या ठिकाणी येऊन जवळपास त्या गावाला छावणीचं स्वरूप दिलं आणि छावणीचं स्वरूप देऊन त्या ठिकाणी 144 कलम त्यांनी लावली आणि जमावबंदीचा आदेश त्या ठिकाणी दिला. परंतु त्या लोकांचं असं म्हणणं होतं की बुवा जो आमचा जो स्वाभिमान आहे, आमचा जो आत्मसन्मान आहे की बुवा बरेचसे काय आता Maharashtra मध्ये बरेचसे काय अशी चर्चा चालू आहे की बुवा लोकांनी पैसे घेऊन मतदान केलं, अशा प्रकारच्या काही चर्चा आहेत. पण त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा आम्ही कोणत्याही प्रकारचा कोणाचाही एक रुपया घेतला नाही किंवा आम्ही या कोणाची काही चहा घेतला नाही. आम्ही जे आहे तर आमच्या मतदानाचा लोकशाहीमध्ये योग्य प्रकारे प्रमाणे आम्हाला जी सरकार ज्या इथल्या शेतकऱ्यांना, मजुरांना किंवा आमच्या मुलांना बेरोजगारीला हटवणारी, महागाई कमी करणारी अशी सरकार निर्माण करायची आहे. आणि या अंतर्गत आम्ही जे मतदान केलेलं आहे तरीही 10,000 मतदान समोरच्या त्या समोरच्या व्यक्तीला जवळपास 1,000 मतदान गेलं. तर ते 1,000 मतदान कशा काय प्रकारचं गेलं म्हणून त्यांच्या मनामध्ये ती चुकचूक होती, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी मतदानाचा प्रश्न निर्माण केला होता. परंतु ते काही होऊ दिला नाही आणि तो झाला नाही. ते जे आंदोलन होतं किंवा ते त्यांचा जो मतदानाचा अधिकार होता तो सरकारनं चिरडून टाकला आणि दाबून टाकला. कारण त्याच्या मागचा उद्देश असा होता की Maharashtra मध्ये जर समजा त्या त्या गावांनी अशा प्रकारचं त्या ठिकाणी आंदोलन निर्माण केलं तर पूर्ण Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी ते निर्माण होऊ शकते आणि वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये आंदोलन उभं राहू शकते आणि वोटिंग मशीन हटाव अशा प्रकारची मोहीम तर आता राबवण्यात आलेली आहे आणि चालू आहे. आता जसे की वंचित बहुजन आघाडीने माननीय बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांनीसुद्धा आता वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर आता जे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या पक्षानं सुद्धा ती वोटिंग मशीनच्या विरोधात आंदोलन सुरू केलेलं आहे, काँग्रेसनं सुद्धा सुरू केलेलं आहे आणि Maharashtra तले अनेक पक्ष आता पुढं सरसावले आहेत आणि पुढे येण्याच्या मार्गावर आहेत. कारण जे हरियाणामध्ये इलेक्शन झाले त्या ठिकाणी अशाच प्रकारचा प्रकार घडला आणि आता Maharashtra मध्ये सुद्धा त्याच्याच प्रकारचा प्रकार घडला. ते अशा प्रकारचं जर समजा लोकांच्या मतावर जर समजा कोणी डाका मारून नेत असेल, तो मत जर समजा दुसरीकडे कुठेतरी जात असेल आणि लोक जर एका पक्षाला किंवा एका दुसऱ्याच्या त्यांच्या विचारसरणीच्या मानणाऱ्या पक्षाला जर मतदान करत असेल आणि तो मतदान जर समजा दुसरीकडे जात असेल तर याच्यामध्ये लोकांमध्ये शंका निर्माण होणे हे साहजिकच आहे. आणि त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये जो उद्रेक निर्माण झाला की आम्ही मतदान तर या उमेदवाराला केलेलं आहे किंवा आम्ही या पक्षाला मतदान केलेलं आहे, परंतु या पक्षाला मतदान केलं आणि या उमेदवाराला मतदान केलं तर मग आमच्या मतामध्ये अशी तफावत का निर्माण होती? आणि त्याच्या प्रकारचे एक त्याचं असं की नांदेडचे बी उदाहरण आहे. त्याच्या नांदेडचं उदाहरण बरेचसे दिलेले आहेत किंवा नांदेडमध्ये सुद्धा लोकसभेला काँग्रेसला मतदान केलं आणि त्याच्यानंतर विधानसभेला महायुतीला मतदान झालं, तर त्याच्यामध्ये 1 लाख मताचा जो फरक आलेला आहे. तर अशा प्रकारच्या मनामध्ये लोकांच्यासुद्धा शंका निर्माण झालेल्या आहेत की बुवा एकच माणूस आणि तो ज्यावेळेस मतदान करायला गेला त्याच्या बोटाला शाई लावली, त्या ठिकाणी 2 वोटिंग मशीन, एक विधानसभेची एक लोकसभेची, मग त्यांनी एकदा काँग्रेसला टाकलं आणि एकदा महायुतीला टाकलं, असं कसं होऊ शकते? अशा प्रकारच्या लोकांच्या मनामधल्या शंका निर्माण झालेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या शंका निर्माण झाल्यामुळं लोकांना असं वाटते की बा ही लोकशाही आहे की ठोकशाही आहे, की बा आपण जे मतदान करतो किंवा आपण लोकशाहीमध्ये वावरतो, आम्ही आमच्या मताचा जो आम्हाला 5 वर्षामध्ये मतदानाचा जो अधिकार आम्हाला भारतीय संविधानानं दिलेला आहे तो आम्ही बजावण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस आमच्या मताचीसुद्धा मतावरसुद्धा आमच्या डाका पडल्या जाते आणि त्या मताचीसुद्धा चोरी केल्या जाते. अशा प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये ज्या भावना आहेत तर त्या ह्या भावनामुळं लोकांच्या मनामध्ये ह्या गोष्टी येणं साहजिक आहे की बुवा आम्ही जे हे जे काही करत आहे तर हे करत असताना आज आम्हाला जी सरकार पाहिजे किंवा जी सरकार आमच्यासाठी, मजुरासाठी, शेतकऱ्यासाठी, बेरोजगारासाठी, महागाईसाठी काम करणारी सरकार पाहिजे, हा निवडण्याचा अधिकार आम्हाला असताना आम्ही जो आमचे प्रश्न सोडविल त्यांना आम्हाला मतदान देण्याचा अधिकार असताना आम्ही जर आमच्या मनातलं आम्ही त्या ज्या आमच्यासाठी काम करते त्यांना मतदान आम्ही देत असो आणि ते जर मतदान जर दुसरीकडे जात असेल आणि त्या मतातून जर समजा दुसरीकडे गेल्याच्या नंतर त्या मताची जर समजा त्या ठिकाणी चोरी होत असेल किंवा त्याच्यावर डाका पडत असेल तर मग ही कुठली लोकशाही आहे? मग हा कोणता आम्हाला मतदानाचा अधिकार? याच्यापेक्षा तर तुम्ही निवडणुका घेऊच नका, डायरेक्ट तुम्ही तुमची सरकार बनवा आणि त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनरची काय गरज आहे, त्याच्यानंतर निवडणूक आयोगाची काय गरज आहे? अशा प्रकारच्या लोकांच्या बऱ्याचशा काही चर्चा Maharashtra मध्ये चालू आहेत. आणि या संदर्भामध्ये ज्या मारकडवाडीच्या गावानं जे पाऊल उचललं त्याच्यामुळं Maharashtra मध्ये आता बरेच जे Maharashtra तले जे गावं आहेत त्यांच्या मनामध्ये सुद्धा असंच वाटायला लागलं की बाबा खरोखर आहे की बाबा आपणही असंच केलेलं आहे की बाबा आम्ही जर जे मतदान जे आहे तर महागाईच्या, बेरोजगारीच्या, शेतकऱ्याच्या मालाच्या भावाच्या संदर्भात, या संदर्भात आम्ही सरकारला केलेलं मतदान आहे. आणि मग जर जे सरकार ही सरकार आम्ही तर महाविकास आघाडीला केलेलं आहे, अशा प्रकारचे त्यांचे पद हे निवडून आले दुसरेच उमेदवार, अशा प्रकारच्या चर्चा लोकांमधल्या आहेत. आणि हे लोक असं गेल्याच्यानंतर खेड्यापाड्यातले लोक चर्चेच्या अंतर्गत हे असं बोलत राहतात. तर अशा प्रकारचं जर समजा मताची जर समजा चोरी होत असेल किंवा मत जर समजा तुमच्या मतावर डाका पडत असेल तर मग या देशामध्ये लोकशाही कशी काय राहू शकते? आता ह्या संदर्भात याला एकच पर्याय आहे आणि तो बॅलेट पेपरचा आहे. मग बॅलेट पेपरवर जर समजा मतदान करायचं आहे तर बॅलेट पेपर जे आहे ते 1982ला एका पोटनिवडणुकीमध्ये वापरण्यात आली काँग्रेसच्या काळामध्ये आणि केरळामध्ये जे आहे तर ही वापरण्यात आलेली होती त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर त्याचे वेगवेगळे प्रयोग झाले आणि प्रयोग होऊन मग ती जे वोटिंग मशीनचा जे वापर तो पूर्ण देशामध्ये सुरुवात झाला आणि सुरुवात झाल्याच्या नंतर 2010पर्यंत म्हणजे UPA 1 आणि UPA 2 ही जी काही काँग्रेसची सरकार पूर्ण देशामध्ये बनली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फार मोठा सूर निघाला. LK Advani, जे लालकृष्ण अडवाणी होते, भारतीय जनता पार्टीचे जे लोकं होते, तर या लोकांनी त्याच्यामध्ये सूर काढला की नाही नाही, आपल्याला वोटिंग जे आहे ही बॅलेट पेपरवर पाहिजे, वोटिंग मशीन ही हटवली पाहिजे, अशा प्रकारचं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं सांगितलं. पण हे आज 2014च्या नंतर ज्यावेळेस निवडणुका झाल्या आणि 2019ला निवडणुका झाल्या, आता 2024ला निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुका झाल्याच्या नंतर आता विरोधी पक्ष म्हणजे जे काँग्रेसवाले आहेत किंवा ते बाकीचे अपोजिशन पक्षवाले आहेत, आता ते म्हणतात की आम्हाला बॅलेटवर वोटिंग पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस काँग्रेसची सरकार होती त्यावेळेस भारतीय जनता पार्टीवाले म्हणत होते की आम्हाला बॅलेटवर मतदान पाहिजे. आता भारतीय जनता पार्टीची सरकार आहे तर आता हे विरोधी पक्षवाले म्हणतात की आम्हाला बॅलेटवर मतदान पाहिजे. पण अशा प्रकारचं जे आहे तर हे आपला या पूर्ण देशातला खेळ चालू आहे. परंतु लोक हे संभ्रमामध्ये आहेत की बाबा ज्यावेळेस तुमची सरकार असती त्यावेळेस तुम्ही स्वतः निवडून येतात, त्यावेळेस तुम्ही बॅलेटची गोष्ट करत नाहीत आणि ज्यावेळेस समजा दुसऱ्याची सरकार येते त्यावेळेस ते बॅलेटची सरकार करतात. तर हे लोकाला काही समजेनासं झाले की बाबा हे राजकीय पक्षवाले असे काय गणितं मांडतात आणि कशा प्रकारचं हे करतात. परंतु आता जर लोकांमध्ये हे आता क्लिअर कट असं झालेलं आहे की बाबा हे जे आहे तर हे वोटिंग मशीन नकोच आहे आणि वोटिंग मशीन जर असेल तर याचा काय फायदा आपल्याला होत नाही आणि आपण ज्या सरकार जी निवडून येते त्याच्यासमोर जर प्रश्न मांडले तर मग आपले प्रश्न काय सॉल्व्ह होत नाहीत, आपल्या प्रश्नाला काय ते उत्तर देत नाहीत. आपण शेतकऱ्याचं आंदोलन करा, त्याच्यानंतर बेरोजगारीचं आंदोलन करा, कर्मचाऱ्याचं आंदोलन करा, कोणतंही आंदोलन करा आणि सरकार जे काय आहे तर आपल्या समस्या काही मांडत नाही. कारण याचं कारण असं आहे की सरकारचं म्हणणं आहे की 5 वर्ष काही काम करायची गरज नाही आणि ज्यावेळेस समजा ज्यावेळेस 5 वर्षाच्या नंतर एक 2-4 महिन्याला निवडणुका राहिल्या आणि इलेक्शन डिक्लेअर झाले तर त्यावेळेस लाभार्थी योजना काढायच्या, जसं Maharashtra सरकारनं काढली की बा तुमची लाडकी बहीण, आता लाडकी बहिणी योजना काढली, त्याच्यानंतर त्यांनी जवळपास 100-200 GR काढले आणि वेगवेगळे जे मायक्रो मॅनेजमेंट ज्याला म्हणतो की छोट्या छोट्या जे जातीवर्ग आहेत त्याच्यासाठी OBCसाठी महामंडळं काढणे, म्हणजे अशा प्रकारचे छोटे छोटे जे काही प्रलोभन द्यायचे आणि त्याच्यानंतर निवडणुका लढवायच्या. आणि बाकीचे तर मग तुम्हाला तर माहिती आहे की बुवा आर्थिक जे आहे तर थोडं बहुत तर तुम्हाला माहिती आहे इलेक्शनमध्ये ह्या गोष्टी चलतच राहतात, थोडा बहुत पैशाचा खर्च होतच तिथं, तर त्याच्यावर काय आपल्याला म्हणायचं नाही, कारण ते तर प्रत्येक निवडणुकीमध्ये होतच राहते. परंतु अशा प्रकारचं आपण बघ जवळजवळ आपल्या 2-4 महिना निवडणुका राहिल्या आणि त्याच्यानंतर लाभार्थी योजना दिल्या की आपली सरकार स्टँड होती, आपली सरकार स्थापन होती, नंतर लोकाला 5 वर्ष काही म्हणायची गरज नाही, आपली मजबूत सरकार येते, लोकं मजबूर असतात. मग लोकं कोणते आंदोलन जर करायचं असलं त्या आंदोलनाकडं बघितल्या जात नाही, त्या आंदोलनं चिरडून टाकल्या जातात. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होती. आणि मग जो लोकाचा हक्क आणि अधिकार असते, लोकाच्या जे समस्या सोडवण्यासाठी जे भारतीय संविधान दिलेले जे अधिकार असते त्या अधिकाराचा गैरवापर होते, ते अधिकार त्यांना मिळत नाही आणि सरकार काय त्यांचं ऐकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होती. मग ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे, अशा प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये बी प्रश्न निर्माण झालेला आहे की त्याच्यामुळे लोक हे मजबूर झालेले आहेत. म्हणून जी मजबूत सरकार येते त्यावेळेस लोक मजबूर होतात. अशा प्रकारची परिस्थिती पूर्ण देशाची आणि Maharashtra तील झाली आहे, पूर्ण देशाची परिस्थिती आहे. तर अशा प्रकारचा हे झालेलं आहे. मग ह्या ज्या आता EVM machine voting मशीनसाठी आता जे आंदोलन जे सुरुवात होणार आहेत किंवा आंदोलन लोक करायच्या पवित्र्यात आहेत, काही राजकीय पक्षसुद्धा आंदोलन करायच्या पवित्र्यात आहेत की बाबा आपणाला आता जे या देशाला जे आहे तर हे बॅलेट पेपरशिवाय मार्ग नाही आणि बॅलेट पेपरनं जर या देशाचं मतदान जर झालं तर आपली लोकशाही वाचेल आणि लोकशाही जर वाचली तर आपलं भारतीय संविधान वाचेल, ज्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला जे मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानामध्ये दिलेले आहेत तर ते अधिकार आपणाला मिळतील आणि त्याच्यानंतर इथल्या संपूर्ण देशाच्या लोकांना ज्या मूलभूत अधिकारापासून जे वंचित राहिलेले आहेत तर ते अधिकार पुन्हा आपणाला मिळतील. म्हणून मजबूत लोकशाही ही आपल्या भारतामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्याच्यातून भारताच्या संविधानाचंसुद्धा संरक्षण झालं पाहिजे आणि भारताच्या लोकांचा विकास झाला पाहिजे. अशा प्रकारची सरकार आपणाला आपल्या मनाने म्हणजे लोकांच्या मतदानातून निर्माण झालेली जी सरकार आहे ती तिथं स्टॅब्लिश झाली पाहिजे, की ती तिथं स्थापन झाली पाहिजे, अशी जी लोकांची भावना आहे. आणि ती भावना आता जे कालच्या जे Maharashtra चे जे इलेक्शन झाले त्याच्या माध्यमातून किंवा आता मी एका गावामध्ये गेलो होतो, एक बुजुर्ग माणूस होता आणि तो बुजुर्ग माणूस होता, म्हणला काय साहेब, म्हणला आम्ही तर खरोखर म्हणला की बुवा महागाईवर, बेरोजगारीवर, आमच्या शेतकऱ्याच्या मालाच्या भावावर सरकार काय वाढत नाही आणि आमच्या सरकार आमच्याकडे काय लक्ष देत नाही. पण ज्यावेळेस आम्ही शेतात एवढं अन्नधान्य पेरतो आणि अन्नधान्य पेरल्याच्या नंतर आम्हाला त्याचा काय भाव मिळत नाही, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, म्हणून आम्हाला ही सरकार नको, आम्हाला दुसरी आम्हाला भाव देणारी, आमच्या लेकराला रोजगार देणारी अशी सरकार पाहिजे होती. आणि ही जी लाभार्थी सरकार म्हणजे आता जे निवडून आलेली आहे आणि ही यांनी अशा प्रकारचं काही मशीनमध्ये घोटाळे झाले म्हणतात बाबा, असा तो मला आमचा एक बुजुर्ग माणूस म्हणत होता. तर ते अशा प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये ज्या शंका कुशंका आहेत, तर ही लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला एक मजबूत आणि चांगली सरकार जर या देशामध्ये निर्माण करायची असेल तर फार मोठी एक जनआंदोलनाची गरज आहे आणि एक शांततेप्रमाणे शांततेच्या माध्यमातून आपण आपली भूमिका सरकार पुढे मांडून इलेक्शन कमिशनरसमोर किंवा सुप्रीम कोर्टासमोर किंवा पार्लमेंटसमोर किंवा विधानसभेसमोर आपण ह्या सगळ्या काही आपल्या जी समस्या आहेत तर त्याच्यातली फार मोठी समस्या आत्ता सध्या आपल्याला मांडायची आहे अशी वाटती तर ती आहे बॅलेट पेपरची. किंवा आपण बॅलेट पेपरवर जर मतदान केलं मग तो भारतीय जनता पार्टी निवडून येऊ की काँग्रेस निवडून येऊ की कोणताही पक्ष निवडून येऊ, कारण लोकांच्या मताचा जो अधिकार आहे तर तो बजावण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये ज्याचा त्याला आहे. मग लोकांना असं वाटलं की बुवा आम्हाला भारतीय जनता पार्टीची सरकार पाहिजे तर भारतीय जनता पार्टीची सरकार येऊ द्या, काँग्रेसची पाहिजे तर काँग्रेसची येऊ द्या किंवा अनेक कोणत्या पक्षाची येईल त्याची येऊ द्या, परंतु मतदान हे बॅलेट पेपरनं व्हावं आणि त्याच्यामुळं त्या लोकांचं जो आहे की बुवा बॅलेट पेपरनं मतदान जर झालं तर आमचा त्याच्यावर संपूर्ण विश्वास राहील. कारण आता आम्हाला या वोटिंग मशीनवर विश्वास राहिलेला नाही आणि आमचं मतदान चोरी होते का, त्याच्यावर कोणी डाका टाकते का, अशी लोकांमधली जी भावना निर्माण झालेली आहे तर ही जी भावना लोकांच्या मनात निर्माण झाली तर हे क्लिअर कट करण्यासाठी या देशातले जे मोठे मोठे राजनेता आहेत, विचारवंत आहेत किंवा सरकार आहे किंवा पार्लमेंट आहे, विधानसभा आहे, राष्ट्रपती आहे, तर सुप्रीम कोर्ट आहे, तर जर लोकशाही खरोखर टिकवायची असेल तर आपणाला या देशामध्ये लोकांचं खरोखरच तुम्हाला भलं करायचं असेल, या विकसनशील भारत बनवायचा असेल आणि खरोखर तुमच्या मनातून जर लोकांसाठी काम करायचं असेल तर आपण या देशातलं मतदान हे बॅलेट पेपरवरच घ्यायला पाहिजे आणि बॅलेट पेपर पुन्हा आपण आणायला पाहिजे. तर अशा प्रकारचं जे आहे ते लोकांचीही मागणी आहे, माझी वैयक्तिकही मागणी आहे आणि सर्व लोकांच्या मनातलं आहे की बाबा बॅलेट पेपरनं जर वोटिंग जर झालं, बॅलेट पेपर जर आला तर माणसाची कोणतीही शंका आणि कुशंका घेण्याचं काही कारण नाही मतपत्रिकेवर मतदान झालं तर. आणि या देशामध्ये जे स्वातंत्र्य जे आपणाला भारतीय संविधानाने दिलेले जे आपणाला हक अधिकार आहे तर आपणाला त्या मतदानाच्या माध्यमातून मांडता येईल. आणि मग ती कोणत्या विचाराची, कोणत्या पक्षाची, कशाची जरी सरकार आली आणि लोकांना जो दिलेला जो अधिकार आहे त्याच्यामधून जर समजा लोकांनी ज्या कोणत्या सरकारला निवडून जर दिलं आणि ती सरकार जर त्या ठिकाणी स्थापन झाली तर त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये किंवा कोणाच्याच मनामध्ये कोणतीही शंका त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. अशा प्रकारचं लोकांच्या मनात वाटते की आम्हाला आमचा स्वतःचा विश्वास निर्माण होणार की आम्ही मतपत्रिकेवर मतदान केलं, आमचं मतदान काही चोरीला गेलेलं नाही आणि आम्ही जे दिलेली सरकार आहे तर ही 100% आम्ही जनतेने निवडलेली सरकार आहे, अशा प्रकारचा लोकांना गॅरंटी होईल. म्हणून जे आता होणारं जे मतदान आहे किंवा आता जे येणाऱ्या काळामधलं जे मतदान आहे तर हे मतदान तर त्यावेळेस बॅलेट पेपर व्हावं, बॅलेट पेपरवर व्हावं अशी लोकांची जी काही मागणी आहे तर ही मागणी आता सरकार मान्य करते की नाही करते, त्याच्यानंतर पहिले तर भारतीय जनता पार्टी म्हणत होती की बा बॅलेट पेपरवर वोटिंग करा, मग आता त्यांना करायला काही हरकत नाही. तर आता जे विरोधी पक्ष आहे ते जर मागणी करत असेल तर विरोधी पक्ष आणि सरकार यांनी मिळून खरोखर लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या मनातल्या जे शंका आहेत ज्या इलेक्शन कमिशनच्या संदर्भामधल्या, त्या शंकाचं निरासन करायचं किंवा त्या शंका जर दूर करायच्या असल्या तर आपण येणारे जे पुढचे जे इलेक्शन आहे बॅलेट पेपरवरच करावं. आणि बॅलेट पेपरवर जर केले तर जनतेचा विश्वास राहील, लोकशाहीवर विश्वास राहील, भारतीय संविधानावर विश्वास राहील आणि लोकांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका निर्माण होणार नाहीत. आणि ह्याच्यासाठी शांततेच्या मार्गातून सगळ्यांनी आपापलं निवेदन किंवा आपापलं जे सह्याचं काही निवेदन असेल हे सरकारकडं मांडावं आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं. अशा प्रकारचं लोकांनीसुद्धा आता जे काम करणं सुरू केलेलं आहे आणि सरकारनं ज्या लोकांचे जे मागण्या आहेत ह्या मान्य करायला काही हरकत नाही. अशा प्रकारचं जर सर्व पक्षांनी मिळून जर बॅलेट पेपरवर मतदान घेतलं तर या देशातली लोकशाही ही मजबूत होईल, लोकशाही ही जिवंत राहील, लोकांचे हक्क आणि अधिकार हे त्यांना मिळतील आणि अशा प्रकारची आपली लोकशाही जगात ली क्रमांक 1ची लोकशाही जी आहे तर ही लोकशाही आपली जिवंत राहील आणि आपण जे आहे तर आपणाला या हक्क आणि अधिकारापासून कोणी वंचित ठेवणार नाही आणि या देश जो आहे तर हा फार सुजलाम सुफलाम होईल किंवा फार प्रगतीला जाईल. विकसनशील देश आपला आहे तो हा फार विकासाकडे वाटचाल करेल आणि ज्या लोकांच्या समस्या त्या सुटतील, अशा प्रकारची परिस्थिती देशात निर्माण होईल. हा जर माझा एपिसोड आपणाला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा. धन्यवाद.